स्नेहालय अहमदनगर येथे आनंदवन वरोरा डॉक्टर विकास आमटे अमृत महोत्सव समितीद्वारे सद्भावना सायकल यात्रेचे आयोजन करण्यात आले आहे. या यात्रेचे Karanja Lad येथे 450 किलोमीटरचा टप्पा पूर्ण करत आगमन झाले. यात्रेचे प्रमुख श्याम सवाई यांनी स्वागत केले. तसेच यावेळी रस्त्याचे प्रवास करत असलेले राष्ट्रीय सायकलपटू डॉक्टर हर्षल अशोकराव झोपाटे यवतमाळ, स्वप्नील मयुरे, सौ संध्या मयुरे बुलढाणा यांनी सुद्धा स्वागत केले. Karanja Lad येथील महालक्ष्मी मंगलम येथे सद्भावना यात्रेमधील मान्यवरांच्या हस्ते कर्मयोगी संत गाडगेबाबा व राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यात्रेमध्ये सहभागी मान्यवरांचे स्वागत महेश चौधरी यांनी केले. यावेळी सर्वधर्म मित्रमंडळ अध्यक्ष श्याम सवाई, अन्नपूर्णा बौद्धिक शिक्षण संस्था अध्यक्षा महेश चौधरी, संत गाडगेबाबा विचार मंच बौद्धिशीय संस्था अध्यक्ष संतोष धोंगडे, विमल फाउंडेशनचे अध्यक्ष निलेश काळे, निलेश हेडा, साहस सहयोगी समितीचे रमाकांत भुतडा, सर्वधर्म मित्रमंडळ सास कंट्रोल रूम संयोजक रवींद्र घाटे उपस्थित होते. ही यात्रा स्नेहप्रेम कर्जत, उचल फाउंडेशन शेवगाव, स्नेहालय अहमदनगर, अनामप्रेम अहमदनगर, महामानव बाबा आमटे बहुउद्देशीय संस्था, गुगल वडगाव ह्या सर्व संस्था एकत्र येऊन नफरत छोडो दिल को जोडो, भारत जोडो भारत जोडो हा नारा घेऊन आनंदवन येथे संपन्न होणार आहे. कर्मयोगी डॉक्टर विकास आमटे अमृत महोत्सवी अभिवादन सद्भावना सायकल यात्रेतील सहभागी सायकलस्वार महारुद्र खेडकर, विवेक खेडकर, ओंकार गाडे, रोहित क्षेत्रे, संदीप उबाळे, अनिकेत तोरडमल, हाजी मुजावर, करण असावरे, कासिम मुजावरे, मनोज मुंगळे, योगेश नरवणे, अक्षय सूर्यवंशी, दत्तू शिर्के काका, सचिन खेडकर, फारुख बेग, स्वाती ढवळे हे सक्रिय सहभागी होते. अक्षय लोटे, Vidarbha news, Karanja Lad.